जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात सध्या अप्लिकेशन सुरुवात झाली आहे, तर बरेच उमेदवारांना प्रश्न पडतोय की जे काही सध्या बघा एपियर असलेले उमेदवार म्हणजे जे सध्या त्यांचे जर डी एड असेल किंवा मग बी एड असेल तर त्या संदर्भात बघा ते जर अंतिम वर्षात असेल तर ते सध्या अप्लिकेशन करू शकत आहे किंवा नाही. कारण ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा ही बऱ्याच वर्षानंतर बघा सध्या आली आहे आणि ह्याच्यामध्ये जे सध्या डी एड कंप्लीट असलेले उमेदवार आणि बी एड कंप्लीट असलेले उमेदवार ह्या ठिकाणी फॉर्म सध्या भरत आहे. पण जे सध्या डी एडला किंवा बी एडला जे अंतिम वर्षात म्हणजे जे एपियर सध्या बघा उमेदवार असेल तर त्यांच्यामध्ये जो प्रश्न निर्माण झाला आहे की सध्या डी एड एपियर किंवा जे काही बी एड एपियर असेल तर ते उमेदवार सध्या टी ई टी परीक्षेसाठी अर्ज भरू शकतात किंवा नाही. कारण महत्त्वाचं या ठिकाणी सीटेट परीक्षेमध्ये एपियर उमेदवार देखील सध्या अर्जही भरत होते लास्ट इयरला असलेले जे काही लास्ट सेमिस्टरला असलेले. पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता हे जे आहे ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेसंदर्भात जे ऑनलाईन सध्या बघा अर्ज भरताना ज्या सध्या माहिती सध्या त्या ठिकाणी व्यावसायिक जी पदविका असेल तर त्या संदर्भात अशा पद्धतीने माहिती इथे मागवली जात आहे. आता उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न आहे की जो सध्या डी एड एपियर असेल किंवा बी एड एपियर असेल तर तो उमेदवार सध्या इथे फॉर्म भरू शकतो का किंवा नाही, तर त्या संदर्भात बघा इथं अशी जी काही अपडेट आहे तर ती म्हणजे इथे जी माहिती आहे आता इथं डी एड आहे तर डी एड संदर्भात या ठिकाणी बघा बोर्डचं नाव विचारलेलं आहे आणि इथे उत्तीर्ण असल्याचं जे काही महिना आणि वर्ष असं ह्या ठिकाणी बघा उल्लेख करण्यात आला आहे. आणि जे सध्या संपूर्ण इथं ज्यांची पदविका उत्तीर्ण असेल तर असेच उमेदवार सध्या या ठिकाणी बघा सध्या तरी फॉर्म भरत आहे. आता हे का झालं तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचे जे काही शासन निर्णय आहे तर ते देखील सध्या निर्गमित करण्यात आले आहे. तर त्यानुसार तुम्हाला शासन निर्णय दे देखील दाखवतो की ह्याच्यामध्ये फक्त ज्यांचं डी एड कंप्लीट असेल किंवा मग बी एड कंप्लीट असेल असेच उमेदवार सध्या इथे अप्लिकेशन करत आहे. कारण तुमचं या ठिकाणी एपियर जर राहिले तर संबंधित जी काही पदविका उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, महिना, त्यानंतर मिळालेले गुण आणि जे काही एकूण गुण या ठिकाणी बघा जे विचारण्यात आले मिळालेले गुण, एकूण गुण हे भरल्याशिवाय या ठिकाणी बघा फॉर्म सबमिट होत नाही. म्हणजे तुमची जी काही डी एड असेल किंवा मग बी एड असेल तर हे संपूर्ण तुमचं कंप्लीट झालेलं पाहिजे. तुमच्या हातात जे काही मार्कशीट असेल तर ते सध्या असायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही इथं भरू शकतात. आता एपियर संदर्भात सध्या जे काही अंतिम वर्षात असेल तर अशा उमेदवारांना नेमकं फॉर्म भरण्यासंदर्भात या ठिकाणी एक शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला होता. कारण ह्या शासन निर्णयानुसार मागील ज्या काही टी ई टी परीक्षा झाल्या आहे तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये जे सध्या अंतिम वर्षात होते डी एडच्या किंवा बी एडच्या तर ते उमेदवार देखील बघा सध्या फॉर्म हे भरू शकत होते. कारण टी ई टी परीक्षा ही पात्रता परीक्षा होती आणि त्या अनुषंगाने सध्या जो शासन निर्णय होता तर तो शासन निर्णय देखील इथं निर्गमित करण्यात आला. आता हा जो शासन निर्णय आहे तर तो म्हणजे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा तेवीस ऑगस्टचा शासन निर्णय आहे. मग ह्या निर्णयामध्ये सध्या टी ई टी परीक्षा देण्यासंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर ते स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो, पूर्ण शासन निर्णय इथं वाचायची गरज नाही. तर ह्या ठिकाणी जे स्टेटमेंट आहे सहा नंबरचं, तर ह्या स्टेटमेंटमध्ये काय सांगण्यात आलं आहे का सध्या राज्य शासनाने शिक्षकाची जे काही किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित करील ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम प्रवेश घेतलेले जे काही उमेदवार आहे, म्हणजे अंतिम वर्षात प्रवेश घेतलेले उमेदवारास या परीक्षेस बसण्याची मुभा राहील. सध्या किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शासन निर्णय तेरा दोन दोन हजार तेवीस अन्वयी निश्चित करण्यात आले आहे. अशा संदर्भात इथे सूचना दिलेली होती. म्हणजे ज्याची सध्या डिग्री इथे बघा जी शैक्षणिक पात्रता आहे, किमान शैक्षणिक पात्रता ती पूर्ण असेल व ह्या ठिकाणी बघा व्यावसायिक अर्हता निश्चित करील म्हणजे ज्यांचं पूर्ण असेल असे उमेदवार किंवा किंवा इथे दिलेलं आहे की अंतिम प्रवेशा अंतिम जे काही वर्षात प्रवेश घेतलेले उमेदवार यांना परीक्षेस बसण्यास इथं मुभा असेल. अशा संदर्भात हा जी आर होता. म्हणजे इथं जे काही ए पी आर उमेदवार होते तर त्यांना बघा संधी होती ह्या जी आरनुसार, पण ह्या जी आरच्या अगेन्स्ट बघा एक सुधारित सध्या जो काही जी आर आला होता तर त्या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा दुसरा जो जी आर आहे तर तो जी आर आपण बघूया. ह्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे आणि ह्या जी आर जो आहे तर तो महत्त्वाचा असणार आहे ए पी आर विद्यार्थ्यांसाठी. तर ह्या जी आर बघा शालेय व क्रीडा विभागाचा हा जी आर आहे. इथं बघा नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आणि जो मागचा जी आर होता तर तो आपल्याला दोन हजार तेराचा जी आर होता. तर एका वर्षानंतर सध्या इथे जी आरचं सुधारणा करण्यात आली आणि त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर इथे तुम्ही बघू शकता शुद्धीपत्रक आहे हे. तर ह्या शुद्धीपत्रकामध्ये इथे शासन निर्णय जो होता ह्या ठिकाणी बघा आर टी क्रमांक दोन हजार तेराचा, तर त्याच्यामध्ये दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जो शासन निर्णय आपण मागे बघितला तर त्याच्यामधील जो मुद्दा क्रमांक सहा आहे त्याच्यामध्ये सहा क्रमांक आपण बघितलं मागच्या जी आरमध्ये, तर तो ह्या ठिकाणी बघा शैक्षणिक अर्हता अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षांना बसण्यास मुभा राहील हा मजकूर इथं बघा वगळण्यात येत आहे. अशा संदर्भात इथं सध्या जे काही शुद्धीपत्रक आहे तर ते इथं देण्यात आलं आहे. म्हणजे सध्या जे अंतिम वर्षात असेल तर ते उमेदवार सध्या इथे पात्र नसणार आहे टी ई टी परीक्षा देण्यासंदर्भात आणि हे शुद्धीपत्रक महत्त्वाचं आहे आणि ह्या अनुषंगाने पुढील जी काही कार्यवाही आहे टी ई टी परीक्षा संदर्भात ए पी आर संदर्भात, तर ए पी आर जे उमेदवार असेल ह्या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेच्या जे काही अंतिम वर्षात उमेदवार असेल तर अशा उमेदवारांना सध्या टी ई टी परीक्षेमध्ये सहभाग घेता येणार नाही. अशा संदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे आणि ह्याला फॉलो करून संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तर ती सध्या बघा सुरू आहे. तर सध्या तरी दोन हजार एकवीसमध्ये जवळपास एक पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं होतं एपीआर उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात, पण त्याच्यावर सध्या बघा कार्यवाही सध्या झाली नाही. तर संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती ह्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सध्या होताना दिसून येत आहे. तर एपीआर उमेदवारांसंदर्भात सध्या तरी ह्या ठिकाणी बघा एंट्री नाही त्यांना टी ई टी परीक्षेमध्ये फॉर्म भरण्यासंदर्भात. तर सध्या हे जे शासन निर्णय आहे तर हे शासन निर्णय बघा महत्त्वाचा आहे आणि जे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे शासन निर्णयाला तंतोतंत फॉलो करून पुढील जी काही कार्यवाही असेल टी ई टीची तर ती सध्या करताना दिसून येत आहे. तर सध्या हे शुद्धीपत्रक बघा महत्त्वाचं असणार आहे. हे संपूर्ण जी आर आपल्याला टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर सध्या ज्यांचं संपूर्ण जे काही पदवी कंप्लीट असेल, त्यानंतर तुमचं व्यावसायिकमध्ये डी एड कंप्लीट असेल, त्यानंतर बी एड कंप्लीट असेल, तर असेच उमेदवार सध्या बघा टी ई टी परीक्षेसाठी जो काही अर्ज आहे तर तो अर्ज सध्या बघा करू शकतात. कारण तिथं संपूर्ण जे काही पासिंग संदर्भात, सर्टिफिकेट नंबर संदर्भात, त्यानंतर तुमची जे काही टक्केवारी संदर्भात संपूर्ण डिटेल्स सध्या बघा विचारण्यात आले आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर पुढे जर ह्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या तर ते देखील तुम्हाला अपडेट देऊ, पण सुधारणा जवळपास या ठिकाणी बघा शक्यता कमीच आहे. कारण आपल्याला माहिती आहे की सीटेट परीक्षेमध्ये संधी होती, पण टी ई टी परीक्षेमध्ये सध्या आहे जी आरनुसार कुठेही संधी आपल्याला दिसून येत नाही. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.